नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे मोड आलेल्या मटकीपासून रेसिपी. मोड आलेली मटकी आहे ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यापासून आपल्याला बनवायची कड मटकी. कड मटकी म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगणारच आहे. त्यापूर्वी आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यात धणे घालायचे आहे चमचाभर आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप अशी छान भाजून घ्यायचे आपल्याला. त्याचा खमंग स्वाद सुटतो त्या पदार्थामध्ये आणि मस्त रसरशीत आपला पदार्थ होतो. आता छान भाजून घ्यायची आहे आणि बाजूला काढून घ्यायची आहे. झालेली आहे. आपल्याला आता बेडकी मिरची घालायची आहे. बेडकी मिरचीचा त्याच्यात छान कलर येतो आणि खायलाही स्वाद छान लागतो, त्यामुळे आपल्याला बेडकी मिरची त्याच्यात परतून घालून घ्यायची आहे. आता वेळ लागत नाही परतायला, पटकन परतून होते कारण सुक्या बेडक्या मिरच्या आहेत, झटपट होतात. आता झालेले आहे आणि काढून घ्यायचे आहे. कड मटकी म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगणारच आहे, त्यापूर्वी व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता त्याच पॅनमध्ये मी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली छान परतून घेणार आहे. मैत्रिणींनो, आधीच आपल्याला मटकी परतून घ्यायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे, त्यानंतर पुढची कृती करायची आहे. मटकी झटपट शिजली जाते कारण भिजलेली मटकी आहे, मोड आलेली, त्याच्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. परतली 5 मिनटं का झटपट होऊन जाते. रेसिपीला काहीही वेळ लागत नाही. व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी केली कड मटकी. आता भाजून झालेली आहे पहा, बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यात मिरची, बडीशेप, धणे, जिरे वाटून घेतलेलं आहे आणि तेच भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक टॅमॅटो कापून घालायचा आहे आणि एक कांदासुद्धा कापून घालायचा आहे. असं कापून घातल्यानंतर आपल्याला अजूनही वस्तू घालायचे ते आहे आलं. आलं थोडंसं कापून घ्यायचं आहे. 7-8 पाकळ्या आपल्या लसणाच्या आहेत त्यासुद्धा कापून घ्यायच्या आहेत, कारण मोठा लसूण आहे आणि आपल्या मिक्सरच्या भांड्यात बारीक पटकन वाटला जावा म्हणून असून सगळं आपल्याला कापून मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे वाटून. आता तोपर्यंत मटकी आपल्याली झालेली आहे पहा, परतून आणि शिजवून मस्त. त्यात परतायची हे कारण आहे कारण मटकीला थोडा उग्र वास येतो भिजवल्यामुळे. अशी थोडीशी परतून घेतली का छान खमंग सुगंध सुटतो. आता त्याच पॅनमध्ये मी तेल घातलं आहे, जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे, कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. छान फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला.
आता सगळं तडतडल्यानंतर त्याच्यात आपल्याला वाटण केलेलं कांदा, टॅमॅटो, लसूण, आलं हे सगळं ग्रेव्ही केलेली आहे आणि अगदी बारीक वाटलेली नाही, थोडंसं मोठंच ठेवलेलं आहे. ते सगळं घालून घेतल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे तेल सुटस तोपर्यंत, कारण कच्चा कांदा आणि कच्चा टॅमॅटो आहे, त्याला थोडासा वेळ लागतो परतायला, नाहीतर सगळं जिन्नस आपलं वाफवलेले असल्यामुळे काहीही वेळ लागत नाही मटकीला शिजायला परतून घेतल्यामुळे. पहा आता आपला टॅमॅटो आणि कांदासुद्धा शिजला आहे, तेल सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा, खोबरं, त्याचं वाटण आहे ते केलेलं होतं ते थोडंसंच घालून घेतलेलं आहे, एक मोठा चमचाभर असं. आता त्यालाही परतून घेतलेले आहे. आता मसाले घालून घेऊ. मसाले कोणते आपले बेसिकच घरचे आहेत आणि आपण वाटण केलेलं होतं ते धणे, जिरे, बडीशेप आणि बेडगी मिरची ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. छान तेल सुटलेलं आहे पहा आपल्या ग्रेव्हीला. आता आपल्याला मसाले घालायचे आहे तेलावरती त्या. हाय हाय घातलेला आहे हळद, हे आहे घरगुती लाल मसाला आणि हे आपलं वाटण वाटलेलं होतं ते धणे, जिरे, बडीशेप आणि बेडगी मिरची तीसुद्धा घालून घेतलेली आहे सगळीकडून पसरून. आता हे घातलेलं आहे गरम मसाला. गरम मसाला हे अर्धा चमचा घालायचा आहे, जास्त घालायचं नाही, कारण आपण बडीशेप आणि ते वाटून घेतलेलं त्याचा स्वाद अप्रतिम येतो ह्या कड मटकीमध्ये. आता मसाले परतून घेतलेले आहेत मैत्रिणींनो, पहा छान असे. आता चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या मसाल्याच्या अंदाजाने घाला, जेवढं तुम्हाला लागत असेल तसे, तिखट असेल किंवा कसं असेल तसं. आता सगळे जिन्नस आपण परतून घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे, त्याच्यात पाणी. हे पहा आपल्या ह्या मसाल्याला आपल्याला कड घ्यायचा आहे. छान उकळी आली का तेल बाजूला होतं आणि आपले सगळे मसाले छान शिजतात कडामध्ये. त्यापूर्वी आपल्याला एक जिन्नस अजूनही घालायचा आहे, त्याची चव तर त्या रेसिपीमध्ये अगदी अप्रतिम येते, ते आहे फरसाण. थोडं फरसाण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, मोठं मोठं, अगदी पीठ करायचं नाही.
हे पहा, झालेलं आहे वाटून आणि घालायचं आहे. हे असं थोडंसं फरसाण घातलं 2 चमचेभर वाटलेलं का आपल्या कडाला छान चव तर येतेच, पण घट्ट होण्यासाठी सुद्धा मदत होते. इतकी भारी चव येते का तुमच्या जिभेवर चव रेंगाळत राहीन दिवसभर ही कड मटकी खाल्ली तर. आता याला कड येऊन द्यायचा आहे छान आणि मटकी घालून घ्यायची आहे. आपली मटकी छान परतून घेतल्यामुळे शिजलेली तर आहेच, पण कडामध्ये सुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे, थोडा वेळ ठेवायची आहे. म्हणजे सगळे मसाले म्हणा किंवा फरसाणचे आपण वाटून घातले ते, कांदा, टॅमॅटो, काही मसाले आपण घातलेले आहेत त्याची चव छान मटकीला उतरणार आणि आपली कड मटकी तयार होणार. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला अशी कड मटकी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आपल्या मटकीला छान कलर आलेला आहे, तवंग मस्त सुटलेली आहे तेलाची. आपण पहा, जास्त तेलसुद्धा घातलेलं नाही तरीसुद्धा तरी भारी आलेली आहे. याचाच अर्थ आपली मटकी झणझणीत चमचमीत झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच एक कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. झालेली आहे, तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी आपली कडमटकी झालेली आहे. नक्की करून पहा. परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो. कडमटकीसोबत आता छान चपातीबरोबर स्वाद घ्या किंवा भाकरीबरोबर आणि मस्त ताव मारा. बाय बाय, भेटूया पुढच्या.